नमस्कार मित्रांनो, Madhuri with stories चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बावरे मन भाग चोवीस. दिव्या आई होणार म्हणून खूप खुश असते. अधिराजला तर काय करू आणि काय नाही असं झालं होतं. अधिराज बोलतो, मी खूप हॅप्पी आहे, आज आपण मॉम डॅड होणार आहोत. Thank you so much बच्चा. तिच्या कपाळावर किस करत बोलतो. दिव्या बोलली, सगळ्यांना कळल्यावर किती खुश होतील ना? अधिराज बोलतो, हो ना, घरातील सगळे खुश होतील. दिव्या बोलली, चल खाली जाऊ आपण, दिसलो नाही तर सगळे वर येतील. दोघे खाली येतात. नीलम आणि रिधिमाही लग्न होईस्तोवर थांबणार असतात. दिव्याला रामची खूप आठवण येत असते. तेवढ्यात तिला आवाज येतो. राम बोलतो, माझी आठवण येत आहे का? दिव्या बोलली, दादू तू? पळत जाऊन त्याला मिठी मारते. दोघे एकमेकांना मिठी मारून रडत असतात. राम बोलतो, माझ्या पिलूचं लग्न आणि तिचा दादा येणार नाही असं होईल का सांग बरं? आता खुश ना? दिव्या बोलली, हो दादू, मी खूप खूप खुश आहे. मला ना तुझी खूप आठवण येत होती. सगळे होते माझ्याजवळ, पण माझा दादूच नव्हता माझ्याजवळ. पण आता तू आला आहे ना, मला अजिबात एकटं सोडायचं नाही. राम बोलतो, हो, कारण मी तुला सोबत घेऊन जाणार आहे. तुझी डोली ही कुलकर्णी मेन्शनमधूनच निघेल. माझं सगळ्यांशी बोलणं झालं आहे. सगळे पाहुणेही वाट बघत आहेत आपली घरी. अमित बोलतो, हो, आता आम्ही येऊ तुला घ्यायला, तेही वाजत गाजत. दिव्या बोलली, पण अधिराज तो तयार आहे का? बिझी बोलल्या, हो, तो तयार होईलच. तू जा बॅग भर. नीलम जा नीलम जा बाळा, तू तिला मदत करू. दिव्या आणि नीलम दोघेही वरती येतात. दिव्या बॅग भरत असते, नीलमही तिला मदत करत असते. तेवढ्यात अधिराज त्यांच्या रूममध्ये येतो. नीलम निघून जाते. दिव्या बोलली, तू रागावला नाही आहेस ना मी जाणार आहे म्हणून? अधिराज बोलतो, राग नाही पण वाईट वाटत आहे. तीन दिवस लांब राहायचं, तेही तुझ्याशिवाय. आणि आता माझा बेबी पण आहे ना, मिस करणार. दिव्या हसून बोलली, अधिराज तुझं बेबी अजून लहान आहे रे. मला ना दोन दोन बेबी सांभाळावे लागणार रे देवा. अधिराज बोलतो, दोन कसं काय? दिव्या बोलली, एक तू आणि एक आपलं बेबी. पोटावर हात ठेवत. अधिराज लवकर ये हां आम्हाला घ्यायला. अधिराज बोलतो, हो, लग्न झाल्यावर लगेच आपण सगळ्यांना ही गोड बातमी द्यायची. दिव्या बोलली, पण अधिराज डॉक्टरकडे कधी जायचं आपण? अधिराज बोलतो, मी उद्या येतो, आपण जाऊया हॉस्पिटलमध्ये, चेकअप करून घेऊ मग. दिव्या बोलली, पण कसं? उद्या मला कोणीच सोडणार नाही, मग कसं जायचं? अधिराज बोलतो, ते तू माझ्यावर सोड. आता मी काय सांगतो ते नीट ऐक. काळजी घ्यायची तुझी पण, आपल्या बेबीची पण.
काही त्रास झाला तर रामदादाला किंवा मला फोन करायचा आणि जास्त दगदग नाही करायची, शांत बसायचं. दिव्या बोलली, हो बाबा, चल आता खाली. राम दिव्याला घेऊन कुलकर्णी मेन्शनमध्ये येतो. घर मस्त फुल आणि लाइटिंगने सजवलेले असतं. परिमल, आकाश, श्वेता, नीलम, रिधिमाचे घरचेही आलेले असतात. ती सगळ्यांशी बोलत असते. राम तिच्यासाठी ज्यूस घेऊन येतो. राम बोलतो, दिव्या हे ज्यूस पी पिल्ल्या आणि रूममध्ये जा, थोडा वेळ आराम कर. संध्याकाळी अधिराजच्या घरचे येणार आहेत, चुडा भरायची रसम आहे ना. दिव्या बोलली, हो दादू, तू बस ना इथे, मला तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचं आहे. राम तिच्या केसातून हात फिरवत असतो. दिव्याही झोपून जाते. नीलम त्या बहीण भावाचं प्रेम बघून बघत असते. रामही आज खूप खुश होता. आज नीलमला तिचा जुना राम भेटला होता. नीलमला हे माहिती होतं रामचा आनंद दिव्यामध्येच आहे. संध्याकाळी पाटीलकडच्या लेडीज येतात. आज चुडा भरायचा कार्यक्रम असतो. दिव्याही तयार होऊन खाली येते. सगळे तिची मेहंदी बघत असतात. मेहंदी मस्त रंगलेली असते. समृद्धी, नीलम, श्वेता, रिधिमा तिला चिडवत. समृद्धी बोलली, बघितलं का माझ्या भाऊजीचं किती प्रेम आहे दिव्यावर, मेहंदीवर कसा प्रेमाचा रंग चढला आहे ते. श्वेता बोलली, अधिराज खरंच खूप प्रेम करतो दिव्यावर. दिव्या लाजून तिचा चेहरा तिच्या हाताने झाकून घेते. बिझी पुढे येत. बिझी बोलली, अरे छळू नका बरं माझ्या नातसुनेला, नाहीतर माझ्या नातवाला कळलं ना तर तुमचं काही खरं नाही. अधिराजची मॉम बोलल्या, चला आता चुडा भरायची रसम पूर्ण करूयात. समृद्धी आण बाळा तू आपला चुडा. समृद्धी दिव्याच्या हातात लाल चुडा भरते. चुडा भरताना सगळ्या बायका ढोल वाजवत गाणं म्हणतात, तर काही काही त्यावर नाचत असतात. दिव्याही बसून सगळं एन्जॉय करत असते. आज रात्री संगीत होतं. दिव्या अजूनही बेडवरच लोळत पडलेली असते. अधिराजचा फोन येतो. अधिराज बोलतो, तयारी करून ठेव, मी येतो आता, मग जाऊ आपण हॉस्पिटलमध्ये. हं? दिव्या बोलली, बरं ये, मी आवरते, तू ये लगेच मी आणि नीट ये. दिव्या उठून आंघोळ करते. सिंपल साडी नेसून ती तयार होते आणि खाली येते. ब्रेकफास्ट करायला बसते. नीलम, रिधिमा, राम आणि कुणालही येऊन बसतात. दिव्याला वासाने मळमळ होते. ती पळत जाते. राम हे घाबरून तिच्या मागे जातो. राम बोलतो, पिल्ल्या काय झालं तुला, बरं वाटत नाही आहे का? दिव्या बोलली, नाही दादू, मी ठीक आहे, बस थोडं गरगरत आहे.
राम बोलतो, मी डॉक्टरला बोलवू का? दिव्या बोलली, अधिराज येतो आहे, तो मला आज डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे, तो येईलच इतक्यात. अधिराजही येतो. राम दिव्याला हॉलमध्ये घेऊन येतो. अधिराज बोलतो, काय झालं आहे? परत त्रास झाला का? राम बोलतो, मला तुम्ही नीट सांगाल का काय झालं आहे? मला भीती वाटत आहे, तिला चक्कर येत आहे. दिव्या बोलली, दादू तू प्लीज शांत हो, काही नाही झालं मला. नीलम बोलली, दिव्या तुला दिवस गेले आहे ना, सांग ना. दिव्या एक नजर अधिराजकडे बघते. अधिराजही तिला बघत असतो. राम बोलतो, तुमचं एकमेकांकडे बघून झालं असेल तर सांगाल का आता? दिव्या बोलली, खरं तर आम्ही लग्न झाल्यावर सांगणार होतो, पण आता तुम्ही विचारत आहात म्हणून सांगतो. राम दादू नीट आहे हां, तू ना मामा होणार आहेस. लाजून खाली बघते. राम बोलतो, हो मामा. काय मामा म्हणजे? तू आई होणार आहेस? हो, माझं पिल्लू एवढं मोठं झालं. नीलम बोलली, काल तुला विचारलं होतं ना तेव्हाच का नाही सांगितलं तू मला? दिव्या बोलली, अगं मलाच नक्की नव्हतं माहिती. काल जेवण करताना मला उलटीसारखं झालं ना, म्हणून अधिराजने घरी त्याच्या डॉक्टर मित्राला बोलावलं, तेव्हा कळलं गं आम्हाला. रिधिमा बोलली, कॉंग्रॅच्युलेशन बोथ ऑफ you. चला माझ्या बेबीसोबत खेळायला कोणीतरी येत आहे. अधिराज बोलतो, निघायचं का परत उशीर होईल. राम बोलतो, मी पण येतो माझ्या पिल्लूसोबत, मी तिला एकटीला नाही सोडणार. दिव्या बोलली, दादू मी एकटी नाही जाते आहे, अधिराजही आहे सोबत, तू इथेच थांब, आम्ही लगेच येतो. आनंदाची बातमी ऐकून सगळे खुश होते. अधिराजही दिव्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो. त्यांचा नंबर येताच आत जातात. डॉक्टर दिव्याला चेक करते. दिव्या तर पहिले घाबरते, पण अधिराज तिला धीर देतो. डॉक्टर बोलतात, मिस्टर पाटील सगळं ठीक आहे, मी त्यांना हिमोग्लोबिन आणि व्हिटॅमिनच्या गोळ्या लिहून देते, परत एकदा चेकअपला या, कोणता स्ट्रेस घ्यायचा नाही. अधिराज बोलतो, डॉक्टर तिला जेवणाचा वास येतो आणि चक्कर येतात, ती जर जेवलीच नाही तर ताकद कशी राहणार तिला? डॉक्टर बोलतात, हे बघा मिस्टर पाटील, पहिले काही दिवस त्यांना हा त्रास होईलच, हा त्यांना डाएट चार्ट आहे, तो त्यांनी फॉलो केलाच पाहिजे आणि याची जबाबदारी तुम्ही घ्यायची, योगा करून घेत जा त्यांच्याकडून. अधिराज बोलतो, thanks doctor. दोघे कुलकर्णी मेन्शनला येतात. दिव्याला सोफ्यावर बस बसवून तिच्यासाठी पाणी आणायला सांगतो. राम बोलतो, काय बोलले डॉक्टर? दिव्या बोलली, सगळं ठीक आहे दादू, पहिले काही दिवस काळजी घ्यायला सांगितली आहे त्यांनी. परिमल, आकाश, श्वेता येऊन तिला मिठी मारतात.
सगळे खूप खुश असतात. अधिराज बोलतो, मी निघू, संध्याकाळी येईल. काळजी घे, आराम कर, जास्त दगदग करायची नाही हं, जेवण करून गोळ्या घे. अधिराज निघून जातो. दिव्याही जेवण करून झोपून घेते. संध्याकाळी संगीतचा कार्यक्रम असतो. नीलम तिला उठवायला येते. दिव्याही फ्रेश होऊन बसते. नीलम बोलली, दिव्या चल आवर, मी तुझे कपडे काढून ठेवले आहे, ते घाल, मी तुझं आवरून देईल मग. दिव्या बोलली, हो आलेच. राम तिच्या रूममध्ये येतो. त्याच्या हातात ट्रे असतो. राम बोलतो, दिव्या आधी इकडे ये, हे खाऊन घे. बघ मी आज माझ्या हाताने तुझ्यासाठी ग्रिल्ड चीज सँडविच आणला आहे आणि ऑरेंज ज्यूस पण. दिव्या बोलली, वाव दादू सँडविच, आणि मला भूक लागली होती. दिव्या सँडविचवर ताव मारते. पटकन तयार होते. पाटील फॅमिलीही येते कुलकर्णी मेन्शनमध्ये. रामने संगीत सेरेमनीसाठी छान अरेंजमेंट केलेली असते. रामची तयारी बघून सगळे पाहुणे खुश होते. अधिराज तर दिव्याची वाट बघत असतो, पण ती येतच नाही. अधिरा बोलली, अधिराजभाई वहिनीला शोधत आहे का रे? येईल ती, ती बघ आली. अधिराज तिकडे बघतो तर बघतच राहतो. गुलाबी कलरच्या लेहंगा, त्यावर मॅचिंग ज्वेलरी, केसांचा बन, त्यात अडकवलेले मांगटीका, हातात चुडा, तिला शोभेल असा मेकअप, छान दिसत होती ती. दिव्या अधिराज तर तिला एकटक बघत असतो. अधिराजने ही तिला मॅच होईल अशी शेरवानी घातली होती. अमित त्याच्याजवळ येत अमित बोलतो, अरे तोंड तर बंद कर, माशी जाईल ना. अरे तुझीच बायको आहे ती. अधिराज लाजून केसातून हात फिरवत खाली बघतो. संगीत कार्यक्रमाला सुरुवात होते. पहिली येते समृद्धी. ती या डान्स करते. लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं, ना बैंड बाजा ना ही बाराती, खुशियों की सौगात लेके लो चली मैं. समृद्धी या गाण्यावर डान्स करताच बिझी उठून तिच्या डोक्यावरून पैसे ओवाळून टाकतात. आकाश बोलतो, आता येत आहे आपल्या ब्राईडकडून राम आणि नीलम कुलकर्णी. ते दोघे सुलतान मूवीमधलं लगे चारसो चालीस ओल्ट छूने से तेरे. सगळे टाळ्या वाजवतात. दिव्या तर बसल्या जागी नाचायला लागते. का नाही नाचणार, तिचा दा दादू जे नाचत होता. अधिराज तिला हातात धरून खाली बसवतो. अधिरा बोलली, नेक्स्ट जोडी येत आहे परिमल आणि श्वेता. कभी खुशी कभी गम मूवीमधलं बन्नो की सहेली रेशम की डोली या गाण्यावर नाचतात ते दोघे. आकाश बोलतो, आता येत आहे अमित आणि समृद्धी पाटील.
चोरी चोरी चुपके चुपके नंबर वन पंजाबी या गाण्यावर नाचतात. दिव्या परत उठून नाचायला लागते. अधिराज सरळ डोक्यावर हात मारून घेतो. तिला रागात बघत खाली बसवतो. दिव्या पण तोंड वाकडं करते. अधिरा बोलली, आता येणार आहे खास व्यक्ती. कोणीच विचार केला नसेल की ते आज इथे येतील. तर मग कसा वाटला आजचा हा भाग मित्रांनो? काय वाटतं, कोण असेल आलेलं? पुढे काय होणार आहे बघू. सध्या तुम्ही लग्न एन्जॉय करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.